आणि पहिल्यांदा मी अक्षयला मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी चांगलं कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि आम्हाला इथं निमंत्रित केलं आणि वाढदिवसाला बोलवलं, म्हणून पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला थोडा एक बैठक थोडीशी वेळ गेल्यामुळं मला यायला थोडा वेळ लागला, म्हणून पहिल्यांदा तुमची माफी मागतो. आज आपली वाढदिवसानिमित्त बैठक आहे, काय राजकीय बैठक नाही आपण, आहे ना?
दोन्ही दोन्ही
नाही, राजकीय वाढदिवसानिमित्त.
हां, तर काय बाकीचं तर आता विषय आहे, दादां दा दा दादांनी तात्यांनी आता आमच्या नेत्यांनी तर खूप विषय मांडले.
तुम्हाला परवानगी आहे, तुम्हाला राजकीय बोलायला परवानगी आहे.
ते माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आहेत आणि मी तालुक्यातले नेते. अण्णा तुम्हाला कधी तोच विषय आहे ना?
नाही नाही, त्या विषयाबद्दल नाही.
हां, म्हणजे राष्ट्रवादी पार्टी आम्ही वाढवतो, वाढवायचं काम चालू आहे. अण्णा माझ्याबरोबर असतात, चांगलं सहकार्य करतात. बाकीचा सगळाच ग्रुप राष्ट्रवादीचा आमचं चांगलं काम करतो आणि भारतीय जनता पार्टीसुद्धा आमच्याबरोबर. पहिल्यापासून मी भारतीय जनता पार्टीत होतो आणि आता तिकिटाचं हे झाल्यामुळं आपण राष्ट्रवादीत गेलो, पण ज्या पक्षात गेलो त्या पक्षाचं निष्ठेनं काम करतो. आणि दादांच्या बरोबर काम करत असताना, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांच्या बरोबर काम करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीनं समन्वय साधक साधून आम्ही काम करतो. दादांच्या बरोबर काम करताना दादांच्याकडून आम्हाला विचारणा असतेच प्रत्येक गोष्टीचे, कसं काम चाललंय, काय चाललंय, रस्ते करायचे आहेत, बाकीचं विकास काम तालुक्याचं करायचं, ह्या गोष्टीवरती सुद्धा आमचे सातत्यानं प्रत्येक आठवड्याच्या बैठकीमध्ये चर्चा असते. त्यामुळे त्या पद्धतीनं काम चालू आहे. राष्ट्रवादी वाढवण्याचं पण काम चालू आहे. अण्णा, आपण आपल्याला जे कार्यकर्ते फोडायचे आहेत, आणायचे आहेत, ते आपण राष्ट्रवादीत निश्चितपणे आणू. भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे. राष्ट्रवादी आम्ही पक्ष म्हणून आपण अण्णा आपलं काम चांगल्या पद्धतीनं काम करू, त्यात कुठेही दुमत नाही.
महायुती
महायुतीचा शिवसेना असेल आणि विकास काम करताना युती म्हणून काम करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, हे सगळे मिळून आपण एकत्र काम करतोय. काम एकत्र करून आपण बदल पण घडवलाय. माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला तुम्ही आज तालुक्याचं प्रतिनिधित्व दिलंय. दादांचा वाटा मोठा असेल, अण्णांचा असेल, तात्यांचा असेल, ह्या सगळ्यांचा एकत्र येण्यामुळंच, आपण सगळे एकत्र झाल्यामुळंच हा बदल झालेला आहे. आणि बदल आपण नक्की कशासाठी केला आहे, कोणता विचार घेऊन बदल केला आहे, ह्याच्यावर पण आपण एकत्र आलं पाहिजे. त्या गोष्टीवरती विचार करून आपण आता आपल्या तालुक्यामध्ये ह्याच्या अगोदर खासदार साहेबांनी केलेला विकास काम होता. अनेक गावागावामध्ये योजना आणायचं काम केलं, रस्त्याची मोठी मोठी कामं केली, मोठे रोडची कामं चालू आहेत. आत्ताच आत्ता चालू ह्याला सुद्धा आम्ही साखरवाडीपासून शिंगणापूरपर्यंत मोठा रस्ता घेतला. फार मोठा काम आहे. आतापर्यंत असा रस्ता होणार नाही, असा रस्ता होणार आहे. आता आता शिंदेनगर ते गिरवी हा रोडचं काम चालू आहे.
तो घेतलाय फक्त.
तुम्ही रोड तो बघा कसा आहे, सिमेंट रोडचं आहे, दोनशे पासष्ट कोटीचं काम आहे, अतिशय चांगलं काम चालू आहे. त्याच पद्धतीनं आपला हा रोड सुद्धा आपण मोठा करून शिंगणापूरला नेण्याचं काम करतोय. म्हणजे असं विजन पाहिजे, ह्या बाबा ह्या भागासाठी काय केलं पाहिजे, ह्या भागातला रस्ता सोडवला पाहिजे, पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे, विजेचा प्रश्न सोडवला पाहिजे, शेतकऱ्यांच्या पिकाला भाव चांगला मिळाला पाहिजे, एम I D C माझे तरुण वर्ग आहे त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, आमच्या महिला भगिनी आहेत त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. हा प्रत्येकाचा विषय घेऊन आपण काम करत असतो. आपण विकासात कुठंच कमी नाही, काम करण्यात कुठंच कमी नाही. आपला त्यांनी कसा बी कुठा बी कसला बी हिशोब काढावा, विकास कामाचा रेट आपला निश्चित आपल्या नेत्याचा रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा निश्चितपणे जास्त आहे. आपण कामात राजकारण कधी त्यांनी आणलेलं नाही. विकास काम करताना घर आपलं आहे का दुसऱ्याचं आहे का ते कधी बघितलं नाही. प्रत्येक वाडी वस्ती आपली असेल नसेल पण तिथं रस्ता गेला पाहिजे, रस्त्याचं चांगलं काम झालं पाहिजे, हीच भावना आपण ठेवून आता पुढे चाललेलो आहे. आणि माझं तुम्हाला कळकळीचं सांगणं एकच आहे, आता जिल्हा परिषद आली, पंचायत समिती आली, वेगवेगळा माफी होईल, वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातील. आम्ही चुकीची गोष्ट कुठली सांगत नाही, आम्ही टीका टिप्पणी अजिबात करत नाही. आम्हाला त्यांच्यावर कोणावर काय बोलायचंही नाही. आम्हाला आम्ही काय कमी पडत असेल तर तुम्ही आम्हाला सांगा की दादा तुम्ही हे कमी पडताय, तुम्ही साखरवाडीसाठी आम्हाला रस्ता दिला नाही, साखरवाडीसाठी पिण्याचा प्रश्न मार्गाला लावला नाही, साखरवाडीसाठी अजून उद्योगधंदा काय आणलेला नाही, हे प्रश्न तुम्ही आम्ही सांगा, ते प्रश्न निश्चितपणानं सोडवण्याचं काम आम्ही निश्चित करणार आहे. तालुक्यामध्ये एम I D C आपण आणतोय, नागबोमाडीला एम I D C पंधरा हजार महिलांना आपण काम लावणार आहे. आणि ते काम लावत असताना मुलांच्याही हाताला काम मिळणार आहे, तिथं मेरिटवर काम मिळणार आहे. आपण कुणाची शिफारस घेऊन काम करणार नाही, कुणाला पाया पडून कुणाची शिफारस घेऊन आपण कुणाचं काम करणार नाही, हे पहिलं लक्षात घ्या. कमीच कमी संदर्भात सुद्धा बोललं बोललं जातं की कमीच चांगले, कमीच चांगले, आम्ही हक्कानं सांगतो कमीच कंपनी चांगले, कमिन्स मधले दलाल खराब आहेत, ते दलाल बदला. कंपनीला आम्ही काय म्हणत होतो की तुम्ही दलाल बदला, दलाल नाही बदलले तर कंपनी बंद करू. आमचं म्हणणं कंपनी बंद करायचं नव्हतं, कंपनी चांगली आहे, कंपनी चांगली आहे, मल्टीनॅशनल कंपनी आहे, टॉपची कंपनी, कंपनीबद्दल आमचं दुमत काय नाही, पण त्या कंपनीतल्या मुलांना काम करून मिळणारा पगार मोबदला त्यांना योग्य मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका होती. आता कंपनीतला मुलगा कोण आहे का इथं कमिन्समधला? आता पगारपत्रक व्यवस्थित चाललंय, चाललंय की नाही? पूर्वीपेक्षा फरक आहे का? अडीच हजाराचा तीन हजाराचा फरक पडलाय का पगारात?
मी कमीच रोलवरतीच आहे, त्यामुळे ते.
कमी होतं, पण आता वाढलेत का नाही अडीच तीन हजार? हे वाढलेत. आणि तुम्ही माहिती घ्या, मी माहिती घेतल्याशिवाय बोलत नाही. तो पगार वाढलाय आणि शिवाय पीपी तुमच्या ह्याच्या पी एफ मध्ये पैसे जातात, ते फक्त सहा सहा महिन्याला अजून बी ब्रेक आहे मुलांना, एका ठिकाणी ठेवलं जात नाही, तो वर्षभर राहिला की त्याला सगळं द्यावं लागतं. सहा महिन्यांनी तो बदलतोय मुलगा, ह्या विभागातनं त्या विभागात जातोय, त्या विभागातनं त्या विभागात जातोय. कॉन्ट्रॅक्टर सगळे ह्यांचेच आहेत, बेसिकली काम करणारी सगळी लोक ह्यांचीच आहेत ना, एजंट सगळे तिथंच आहेत. ते बदला, ते बदला म्हणजे अजून अडीच हजार रुपये आमच्या लोकांचे ते जमा राहतील आणि त्यांच्या खात्यावर त्यांचे पैसे मिळतील. आमचं दुसरं काय मत नाही. ते रक्त गाळते, रक्त ओकते, रक्त शेतकऱ्याचं पोरगं काम करते, त्या शेतकऱ्याने हाडाची काढ केली, झिजलाय स्वतः आणि त्या पोराला शिकवलंय आणि ते पोरगं मग कंपनीत जाते, ते बी हातापाया पडून गेले. मेरिटवर पोरगं कुठला लागले का हो?
पोरं काढलेले बी आम्हाला माहित आहेत की ते म्हणतायत पोरं आम्ही राजकारण करत नाही, विरोधकांची असू दे आमचं असू दे, पोरं आम्ही कामावर घेतो, असं त्यांचं बोलणं आहे माझ्या आमदारांचं. पण ते चुकीचं आहे. मेरिटवर मेरिटवर न पाया पडता पोरगं एक पण लावलेलं नाही कमिन्समध्ये. प्रत्येकाला कोणाची तरी शिफारस घ्यावी लागत होती, कोणाच्या तरी पाया पडावं लागत होतं, तेव्हा पोरगं कमिन्समध्ये गेले. आज आम्ही बरोबर आलो, आज परिस्थिती बदललेली आहे, मुलाचा सन्मान वाढलेला आहे, प्रत्येक मुलाला सन्मान मिळायला सुरुवात झालेली आहे, प्रत्येक मुलगा छातीटोकपणे आता काम करू शकतोय. ही परिस्थिती तुम्ही सत्य परिस्थिती बाजूला ठेवता आणि वेगळ्या परिस्थितीवरती लोकांची दिशाभूल करायला चालले. ह्यांच्यावरती टीका टिप्पणी, रणजितदादांच्यावरती टीका टिप्पणी करायचं काम चालू आहे. कशासाठी करता? विकासावर बोला ना तुम्ही. तुम्ही झिरो विकास केलाय म्हणताय दादांनी. अरे एवढी मोठी रेल्वे आणले, दोन रेल्वे आणल्या, दोन्ही रेल्वेचं काम चालू आहे. रेल्वेचा फायदा काय तुम्हाला माहित आहे? जंक्शन झालं तर एम I D C चांगली चालेल, एम I D सीचा माल चांगला जाईल, शेतकऱ्यांचा माल पिकणार आहे तो प्रत्येक राज्यात जाईल. कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत रेल्वे आपल्या Phaltan तालुक्यातनं जाणार आहे. पंढरपूर रेल्वेचं पण आपण मंजुरी घ्या, दादांचा प्रयत्न आहे की ती मंजुरी घेऊन त्याचं बी काम लवकरात लवकर कसं सुरू होईल, चालू झालंय, संपादनाचं पण काम चालू आहे.
संपादनाचं काम चालू झालं.
मग एवढं मोठं आपण कशासाठी करतोय, का पळतोय, ह्याच्या मागचा भूमिका आहे ना. रेल्वेत काय आपण बसणार आहे? तुम्ही आपण प्रवासासाठी रेल्वे आणायची का? रेल्वे औद्योगिक क्रांती जर करायची असेल, एम I D सीचं वाढवायचे असेल तर रेल्वे असणं गरजेचं आहे. रेल्वे असेल तर शेतकऱ्यांचाही फायदा आहे. शेतकऱ्यांच्या बा बाजारपेठेत प्रत्येक राज्यात देशातल्या कानाकोपऱ्यात माल आपल्या इथनं जाणार आहे, त्याचे पैसे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल, आपले पैसे वाढतील. इथं दहा रुपयाला वस्तू विकली ती जर पंधरा रुपयाला वस्तू इतर राज्यामध्ये गेली, पाच रुपये आपले वाढले तर लाख रुपये मिळणार आहे, तिथं दीड लाख रुपये मिळतील एकराचे. दहा एकर असलं तर पाच लाख रुपये आपले आपले वाढणार आहेत. मग हा फायदा नाही का आपला शेतकऱ्याचा? मग आपण काय विचार करून चाललोय? मागचंच सगळं उघडायचं, मागचंच सगळं काढायचं, तीस तीस वर्षाचा इतिहास काढायचा आणि सांगायचा. ठीक आहे ना, तुम्ही काय केलं असेल नसेल तुमचं तुम्हाला माहित, परमेश्वर तुम्हाला सद्बुद्धी देव. त्या आमदाराला पंधरा वर्ष त्यांनी काय केले ते त्यांची त्यांनाच माहित आहे. त्यांच्या विकासाबद्दल आपल्याला काय बोलायचंच नाही. आपण काय करणार आहे? तुम्ही आता मी प्रतिनिधी आहे, दादा माझे नेते आहेत, आप्पा माझे नेते आहेत, तात्या आमचे आहेत सगळे बरोबर. आम्ही सगळे मिळून हातात हात घालून काम चांगल्या पद्धतीने करतो. आणि आमची भूमिका एकच आहे की एक वेळ तुम्ही आता आमदारकी आपल्याकडे आली, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची सत्ता काय झालं तर आपल्याकडे आली पाहिजे. काय झालं तर तुम्ही आपण सगळे जेवढे बसलोय, आपण काय ह्यात कॉन्ट्रॅक्टर आहे का कोण, ह्यात कुठल्या गावचा परगावचा माणूस दुसरा कोण आहे का? सगळे आपली इथली एका एका ठिकाणचे लोक तुम्ही आलोय. आपल्याला कोणाकडून गोळा करून माणसात आणावं लागत नाही. माणसाने तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी तुमचं मत बदललेलं आहे, शंभर टक्के बदललेलं आहे की आता काय झालं तर परिवर्तन. जिल्हा आता आमदारकी झाली, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, प्रत्येक ठिकाणी आपलं आता परिवर्तन शंभर टक्के होणार आहे. प्रत्येक सत्ता आपल्याकडे येणार आहे. प्रत्येक लोकांनी आणि शेतकऱ्यांनी आता आपल्या तरुणांनी मत ठरवून ठेवलेलं आहे, काय झालं तर आता आपल्याला बदलायचं आहे. आणि हाच विचार हाच विचार आपण विकासाचा विचार विकासाबद्दल बोलतोय. विकास आपण तळागाळापर्यंत पोहोचवला पाहिजे. युती शासनाच्या योजना आपण तळागाळापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. दादांचं काम केलेलं तळागाळापर्यंत पोहोचवलं पाहिजे. आम्ही आता काम करतोय, नवीन नवीन रस्ते आणतोय, नवीन विविध योजना आणायचं काम आम्ही पण करतोय, त्या पण आपल्या तळागाळापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. तर प्रत्येकाला कळलं की बाबा हे काम करणारी माणसं यांच्याकडे काहीतरी विजन आहे, हे काहीतरी चांगलं करतील. आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीकडे आली तर जिल्हा परिषदच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला फंड्स, रस्ते, अंतर्गत रस्ते जिल्हा परिषदच्या मार्गा मधून सुद्धा आपण पैसे आणू शकतो. म्हणून जिल्हा परिषद आपल्याला पाहिजे. आणि माझी तुम्हाला एकच विनंती आहे सगळ्यांना की कुणी काय म्हणलं तर आपला आता विचार पक्का ठेवला पाहिजे. आपण आपल्या मनाला प्रश्न विचारला पाहिजे की आपण दादांच्या बरोबर का जायचं, दादांच्या बरोबर का, दादांच्याच पाठीशी का राहायचं. तर हे युवा नेतृत्व आहे, विजन असणारं नेतृत्व आहे. काहीतरी तालुक्यासाठी चांगलं आणण्यासाठी दादा आम्ही पळत असतो, आम्ही मंत्रालयात जातो, काम करत असतो, दहा दहा वेळा शंभर शंभर वेळा वर खाली वर खाली करत असतात. पण ते कधी म्हणत नाहीत की माझे गुडघे दुखतायत, माझं कंबर दुखते. आता हे तरुण नेतृत्व आहे. आता बाकीच्यांबद्दल मला काय बोलायचं नाही, पण जे तरुण आहेत त्या तरुणांना आता तुम्ही तुम्ही सगळ्यांनी तरुणांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, तरुणांना तुम्ही सहकार्य केलं पाहिजे. आपण चांगलं काम करून घ्या. आपण कोणाच्यात भांडणं लावत नाही, कोणाची भांडणं कुणाच्या कधी वाळल्या पाचोळ्यावर दादा आम्ही कधी पाय न देणारी माणसं आहे. मी तर कधी शिवी पण कधी कोणाला दिली नाही सर, आणि कधी वाईट पण कधी बोलणार. मला काम सोडून मला काय बाकीचं बोलायची पण गरज नाही. त्यामुळं तुम्ही लोकांनी सगळ्यांनी आता एकत्र जसं आता आलात तसंच प्रत्येक गावामध्ये हा मेसेज जाऊ द्या की आपण एक संघ आलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. एकत्र येऊन आपला पार्टीचा विचार, आपल्या युती शासनाचा विचार, केंद्र शासनाचा विचार आपला तळागाळापर्यंत पोहोचला पाहिजे. हेच जर तुम्ही तळागाळात प्रत्येकाला समजून सांगितलं की बाबा रे इकडे ये, तू आता इतक्या वर्ष राहिला तर जरा आमच्याकडे ये, काय चुकलं वाकलं तर आम्ही आता प्रत्येकाला माफ करून आपण बरोबर घेतोय. आता बरेचसे लोक असे आहेत की इलेक्शनच्या अगोदर आम्हाला ओरडत होते, आमच्या विरोधात काम करत होते, आमच्या विरोधात मतं दिली, पण तरी सुद्धा आपण ती बरोबर घेतली. कारण त्यावेळेस त्यांना विचार पटला नव्हता, पण नंतर विचार पटला, आपल्या विचाराबरोबर ते यायला लागले, आम्हाला ते मान्य झालं. आपण तोच राग तोच मनात मनात घेऊन बसायचं नाही. आपण कार्यकर्त्याला आमच्यातला म्हणजे आमच्यातला आपल्यातला कोण जात जाणार पण नाही, कारण आपण कार्यकर्त्यावर तेवढं प्रेम करतो. कैलासवासी हिंदुराव नाईक निंबाळकरांच्या पासून कार्यकर्ता हाताच्या तळ हातावर फोडासारखा जपलेला आमचा कार्यकर्ता आहे. त्यामुळं त्याला कधी आपण दुःख दिलं नाही, कधी त्याला वेदना दिलं नाही, त्याला चुकीचं कधी कुठल्या वाईट गोष्टीकडे आपण कधी लावलं नाही, घराघरात भांडणं लावायचं आपण कधी काम केलं नाही. त्यामुळं आमचा कार्यकर्ता अतिशय स्ट्रॉंग आणि खणखणीत आहे. येणारा नवीन कार्यकर्ता सुद्धा तो आल्यानंतर आमच्यात मॅच होतो आणि त्याला हिथं बरं वाटतंय, आनंद वाटतोय, चांगलं वाटतंय. कुणाला काय नवीन कार्यकर्त्याची एक तरी सिंगल तक्रार आहे का? कुणाची काय तक्रार नाही. पण विनाकारण त्या कार्यकर्त्याला शिव्या देणं, त्याच्यावरती वाईट बोलणं, त्याला काहीतरी वेगळ्या उपमा देणं हे काय बरोबर नाही. कार्यकर्त्यांनी ते समजून घ्यावं. आणि राहिलेल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा लवकरात लवकर आता आमची अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळाचं चिन्ह आमचं, त्यात सामील व्हावं. ज्यांना वाटते भारतीय जनता पार्टीचं ज्यांना प्रेम आहे त्यांनी भारतीय जनता पार्टीत व्हावं, शिवसेनेचं ज्याला प्रेम आहे त्यांनी शिवसेनेत जमा व्हावं. पण आता कुठंतरी तुम्ही विकासाच्या बरोबर या, एकत्र या, एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगतो, अधिक काय बोलत नाही. आणि पुन्हा एकदा अक्षयला बोलावलं. आता जेवायसाठी सगळे थांबलेत, माझ्यामुळं सगळ्यांना उशीर झाला, त्यामुळं पुन्हा एकदा तुमच्या सर्वांची मी माफी मागतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.